नमस्कार मंडळी, चला तर तुम्ही जे थंबनेलमध्ये पाहिलं तेच आज तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा पाहणार आहात. तर पहा, इथे आपण दोन ग्लास पाणी उकळण्यासाठी ठेवलं, त्यामध्ये मीठ घालायचं व आपल्याला वरतून मिरच्या घालून घ्यायच्या आहे. ह्या मिरच्या आपल्याला जोपर्यंत पिवळ्या होत नाहीत तोपर्यंत शिजवून घ्यायच्या आहे. तर याचा कलर पूर्ण पिवळा होतो तेव्हा आपल्याला ह्या मिरच्या काढून घ्यायच्या आहे. तर इथे पूर्ण मिरच्या आपल्या पिवळ्या झालेल्या आहेत. तर मिरची शिजवण्यासाठी पाच ते सहा मिनिटं आपल्याला इथे लागलेली आहेत. मिरची छान अशी शिजवून झालेली आहे. एका झाऱ्यामध्ये ही मिरची आता आपण काढून घेऊया, म्हणजे यामधलं पाणी पूर्ण निथळेल. आणि तुम्हाला दिसतच असेल की आपल्या मिरचीमध्ये अजिबात पाणी गेलेलं नाही, कारण आपण मिरचीचे देठं तशीच ठेवले होते. त्यामुळे तुम्हाला सुद्धा देठ न काढताच मिरच्या शिजवायच्या आहेत. जर तुम्ही देठ काढून मिरची शिजवली तर पाणी जाऊ शकतं आणि त्यामुळे आपली मिरचीसुद्धा बेचव होऊ शकते. तर आता हा नवीनच मिरचीचा काय प्रकार आहे तो पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप करू नका. तर आता ही मिरची आपल्याला अशा पद्धतीने जुळवून कट करून घ्यायची आहे. तर आपल्याला दोन भागामध्ये ही मिरची कट करायची आहे. तर याच पद्धतीने आपल्याला सर्व मिरची जी आहे ते कट करून घ्यायची आहे. शिजवलेली मिरची असल्यामुळे अगदी सहज कट होते, तिला कट करण्यासाठी जास्त वेळही लागत नाही. इथे आपण सर्व मिरची दोन भागामध्ये कट करून घेतली. इकडे कढईमध्ये तेल घालायचं, दोन चमचे तेल आपण इथे घालून घेऊया. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की त्यामध्ये जाडसर कुटून घेतलेला लसूण घालायचा. लसूण आपल्याला फक्त थोडासा डार्क होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. इथे आपल्याला लसूण अजिबात कच्चा ठेवायचा नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता चांगला असा लसूण आपला परतलेला आहे. आता याचमध्ये कट करून घेतलेली ही शिजवलेली मिरची घालून घ्यायची. आता ही मिरची आपल्याला एक ते दोन मिनिटे अशीच तेलामध्ये परतवत राहायचं आहे. आता हे मिरची शिजवत असताना आपण थोडंसं मीठ शिजवायला सुद्धा घातलं होतं, पण आपल्याला या मिरचीला परफेक्ट चवीची बनवण्यासाठी आपल्याला यामध्ये आणखीनसुद्धा मीठ घालायचं आहे. त्यामुळे इथे चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. पण तुम्ही पाण्यामध्ये कितपत मीठ घातलं यानुसार तुम्हाला इथे सुद्धा मीठ वापरायचं आहे. आता ही मिठामध्ये सुद्धा एक मिनिटभरासाठी चांगली मिरची परतवून घ्यायची आहे. यामध्ये बाकीचं सारण साहित्य टाकण्या अगोदरच आपण मीठ घालून घेतलं. आता इथे दोन ते तीन चमचे फ्रेश दही घालून घ्यायचं आहे. इथे मी दोन चमचे दही घालून घेतलं. तुमच्याकडे जास्त असेल तरीसुद्धा चालेल, तुम्ही यामध्ये चार चमचे दहीसुद्धा वापरू शकता. आता हे दही आपल्याला व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता दही घातल्यामुळे आपल्या मिरचीचा सुगंध एकदम सुंदर असा आलेला आहे.
आणि हो, तुमच्या तोंडाला जर चव नसेल ना तर तुम्ही जर एकदा अशा पद्धतीने ही मिरची बनवली तर वारंवार अशीच बनवाल, कारण इतकी टेस्टी लागते. आता थोड्या वेळासाठी परतून घेतल्यानंतर दोन चमचे भाजून घेतलेल्या दाण्यांचा कूट घालून घेतला, त्याचबरोबर थोडीशी हळद घेतली आणि आता अगदी थोडीशी आपल्याला ही मिरची यामध्ये परतवून घ्यायची आहे. तर एकसारखा आपला दाण्यांचा कूट या मिरचीला लागतो आणि आता मिरची आपली तयारच झालेली आहे आणि वास तर इतका सुंदर सुटलेला आहे की सांगायलाच नको. तर तुम्ही आजारी जरी असाल ना तर तुम्ही एकदा जर ही मिरची खाल्लेली असेल तर तुम्ही आजारपणात सुद्धा सांगाल की मला पाण्यामध्ये शिजवलेली ती चटपटीत मिरची खावीशी वाटते. इतकी जबरदस्त चवीची ही मिरची तयार होते. तर इथे आपली ही मस्त अशी चटपटीत मिरची तयार झालेली आहे. यासाठी कुठल्याही कवळ्या मिरचीची किंवा नाजूक मिरचीची गरज पडत नाही आहे. त्या मिरचीपासून मिरची तयार होते. रेसिपी आवडली असल्यास.